नमस्ते, मी साजन ओहोळ. आज केस बुलढाणा तालुक्यातील केसापूर या गावात आपण आलेलो आहोत. निवृत्ती चव्हाण सर आणि भानुदास शेवाळ सर यांच्या मार्फत आपण या मावशींना समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटॅमिक्स कॅप्सूल आणि सेवन वंडर, त्यांना काहीतरी त्रास होता यासाठी आपण त्यांना दिलेलं होतं. तर आपण त्यांना विचारूया की काय फरक पडलाय. नमस्ते मावशी, तुमचं नाव सांगा.
निर्मला दिलीप चव्हाण.
ओके, तुम्ही हे आपलं औषध अ, घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
त्रास गॅप होता.
हा, मोठ्या बोल थोडं.
गॅप होता.
पुढे व्हिडिओ करा. हम्म.
अं, शिरचेप केली होती एका बाजूची, डाव्या बाजूची.
हां, ओके.
हां, आता किती वर्षापासून, सात आठ वर्षापासून होता मला त्रास.
सात आठ वर्षापासून त्रास होता.
हां हां.
आणि हे आपलं औषध तुम्ही किती दिवसापूर्वी घेतले?
ते आता दिवाळीच्या अगोदर घेतलं.
ओके, आणि हे औषध घेतलं किती दिवसापासून फरक चालू झाला?
घेतल्यानं मला चार दिवसानं फरक पडला.
चार दिवसापासून फरक पडला.
घेतल्याबरोबर हा चार हा चार दिवसापासून फरक पडला. आता मला दोन महिने झाले समजा घ्यायले.
ओके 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 ओके.
हां.
आता ह्या औषधाविषयी तुम्ही इतर लोकांना काय सांगता?
की सांगेल की घ्या, चांगलं आहे, जसं फरक पडतो, आयुर्वेदिक आहे.
ओके, चालतं, thank you.
हां हां.